तयारी केलेली आहे. इकडे तेल तापायला ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे. चला आता आपण पुरे करायला घेऊया. इथे पिठाचे गोळे करून घेतले आहेत, तूप घेतलेलं आहे, टोपलं घेतलेलं आहे झारं आणि इथे तेल पण तापलेलं आहे. आता आपण पुऱ्या करायच्या आहेत. बाकीचं जेवण माझं सर्व झालं आहे. आज काय तुमच्याकडे बेत आहे ते सांगा मला. आणि मी आज बघा बटाट्याची सुकी भाजी केलेली आहे, म्हणजे पिवळी भाजी. आणि ते आम्हाला बाजूवाल्याने पुरी, कुरडई, कटाची आमटी आणि भजी पण दिलेली, पण मुलांनी खाल्ली. तर आता मी पुरी करत आहे, मी भजी संध्याकाळी करणार आहे. तर आता आपण इथं पुऱ्या करून घेऊया, पुऱ्या लाटून घेऊ एक एक असं. पोलपाट पहिला पुसून घेऊया. आणि ते तेल चांगलं तापलं आहे, गॅस कमी केलेला आहे आणि इथे तूप घेतलेलं आहे, तुपावरती लाटून घेऊ आपण. पीठ पण आपण घेऊ शकतो, पिठावरती पण आपण लाटू शकतो. आता आपण एक एक पुरी तेलात सोडून देऊया. तुम्हाला दाखवते मस्त अशी. छान प्रकारे असे आपण कॅमेरा पहिला सेट करून घेऊ. आणि आज मी केलेली आहे मटकीची भाजी, डाळ, भात आणि श्रीखंडचा जो तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर श्रीखंड आहे. आणि मोबाईल काही नीट बसेना, काही झालेलं. चला एका हातात पकडून आता पुरी मला हे करायला लागणार आहे, नाहीतर परत मला लाईव्ह यायला लागणार आहे. मोबाईल काही नीट राहीना. आणि मुलं बाहेर खेळतेत. अरे आज काय स्टँड काय नीट बसत नाही. स्टँड बघा कसा होतोय. आपण एक पुरी एका हातात मोबाईल पकडलाय आणि आता आपण ही पुरी तळून घेऊया. गॅस थोडासा वाढवूया आपण मीडियम. हे बघा मस्त पुरी फुगलेली आहे की नाही. तेल वगैरे वरती काहीच नाही केलं, पटकन पुरी फुगलेली आहे. दोन्ही बाजूने आपण चांगली पुरी आता आपण तळून घेऊया. गुढी उभारून झालेली आहे, देवपूजा झाली, सर्व कामं झाली. आता फक्त जेवायचं बाकी आहे. पुरणपोळी पण आज आहे, कटाची आमटी आणि माझ्याकडे आहे मराठमोळी आपलं. हे बघा दोन्ही बाजूनी चांगली तळून झालेली आहे, तर काढून घेते मी. मस्त पुरी झालेली आहे की नाही. आता टोपल्यात काढून घेते. आता मी मोबाईल बघते पहिला, मोबाईल का थांबेना.
चिमण्यांचा आवाज येतोय बहुतेक. मोबाईल आहे ना माझा, स्टँड आज नीट बसत नाही. पुऱ्या करायच्यात आणि बघा स्टँडला काय झालंय ते. मस्त बोली पुरी तळताना बोली लाईव्ह जाऊया. बसला बसला व्यवस्थित. आता थोडा हल्ला तर लगेच हे होईल. <laughs> आता इथं तूप मी पोलपाटावरतीच बाहेर बाजूला काढून घेते, म्हणजे सारखं सारखं हे करायला नको. आता मगाशी लावलेलंच होतं तूप. तर आता आपण पीठ आहे ना सकाळीच मी भिजवून ठेवलंय, थोडं पातळ झालंय पीठ, तर आपण परत तूप लावूया. वरून पीठ मिक्स केलं ना तर मग पुरीची चव बिघडेल, म्हणून तर मी वरून पीठ नाही लावत. आता आहे त्याच पिठामध्ये तसंच मी करून घेते. सर्व पोलपाटाला तूप लावून घेते मी. पुरी तुम्हाला इथं फुलताना दिसते की नाही माहिती नाही, आता काढताना तुम्हाला दिसेल. मोबाईल हालतोय सारखा माझा. ही बघा फुलले पुरी. तर मोठा पोलपाट घ्या, आपलं हे घ्यायला पाहिजे होतं मला. काय बोलतात आपला टोपला, आमच्या इकडे गावाला बोलतात टोपला. तर मोठा टोपला काढते मी आता. माझ्याकडे भरपूर म्हणजे वडे वगैरे करायला झालं तर टोपल्यात काढतात. आता हे बटर पेपर आहे ना ते मी याच्यावर ठेवते. आणि पुरी बघा मस्त पुऱ्या झालेल्या आहेत, आहे का. हा छोटा टोपला बाजूला ठेवून देते. आणि आता पटापट पुऱ्या मी अशा लाटून घेते. पिठावर पण आपण लाटू शकतो, पिठावरच्या पण पटकन होतात. अगोदर गोळे करून ठेवलेत म्हणजे पटकन होतात. आणि पुरी बघा अजिबात मी हात लावत नाही, पटकन अशी फुलली जाते. पुरी आहे, श्रीखंड आहे आणि बटाट्याची भाजी, मटकीची भाजी. मस्त मटकीची भाजी झालेली आहे, एकदम लाल भडक अशी तरी आलेली आहे मटकीच्या भाजीला. काय माहिती आहे का, माझी इथे सासू राहते म्हणजे चुलत सासू, तर त्यांनी नवीन तिखट बनवलं तर तो मला दिलेला. तर काल मी तो तिखट मला काल आला, तर मी तो तिखट वापरून आज मटकीची भाजी बनवली. एकदम मस्त असा लाल भडक कलर आहे तिखटाचा. मी तुम्हाला तो तिखट मसाला दाखवते, त्यांनी दिलेला मला. मी एका बरणीत भरून ठेवलाय. हे बघा किती मस्त कलर आलेला आहे तिखटाचा या. तर हाच तिखट वापरून मी हे केलेलं आहे, मटकीची भाजी बनवलेली. गॅस बारीक करते आणि सर्व पुऱ्या अशा फुलतेच चांगल्या मस्त.
हे बघा, तुम्हाला दिसत असतील पुऱ्या मस्त अशा. पुरी मळताना मी थोडीशी साखर आणि मीठ एवढं घातलेलं आहे. हे बघा, छान पुरी फुललेली आहे, फुगली कशी पुरी बघा. आणि पुरी तळताना सारखं सारखं आपण हे नाही करायचे, पलटी नाही करायचे, म्हणजे एकदाच या बाजूनी आणि एकदा या बाजूनी असं पलटी करायचे, नाहीतर आहे ना मग पुरी तेलकट होते. हे बघा, मस्त पुरी झालेली आहे की नाही. तर अशा पद्धतीने आता पुऱ्या करून घेऊया एक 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 एक. बाजूवाले आमच्याच लवकर जेवले ते बाजू, आणि एक बाजूवाले ते गेलेत बाहेर, म्हणजे त्यांच्या आईकडे. तर आज ताटं द्यायची नाही आहेत, एक ताट द्यायचंय, बाकी संध्याकाळी द्यायचे ताटं. मग संध्याकाळी परत पुऱ्या करीन. दोन ताटं द्यायचेत आता, दोन ताटं संध्याकाळी द्यायचेत. हे बघा, छान अशी पुरी फुलते ते, मस्त पुऱ्या झाल्या ते. आणि गरम गरम पुरी आणि श्रीखंड मस्तच एकदम. सलाड आहे, आळूवडी आहे आणि उडदाचे पापड जे केलेले तर ते पापड आहे. आता ही पुरी मी पटापट तळून घेते. आता थोड्याच करणार आहे, म्हणजे गरम गरम चांगले लागतात. थंड पुऱ्या झाल्या ना की चांगल्या नाही लागत मग त्या खायला. हे बघा, पुरीला अजिबात हात लावत नाही, पटकन अशी पुरी फुलली जाते. दोन्ही बाजूनी चांगली अशी पलटी करून घ्यायची आपल्याला पुरी. प्रतीक प्रकाश बंकर, दीदी आपण कुठून बोलतात? मी पनवेलला राहते, करंजाडेला. अमृता भाई हाय दीदी नमस्कार. प्रकाश बंकर भाऊ नमस्कार. जेवण झालं काय? आणि आज आहे आपला मराठी नूतन वर्ष, नवीन वर्ष आपलं मराठी. गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पुरी बघा छान अशी फुललेली आहे की नाही, अजिबात हात लावत नाही. थोडासा गॅस आपण आता आहे ना, तेल थोडं थंड झालेलं आहे तर थोडा मीडियम करूया गॅस आपण. आणि आता पुरीचे जे गोळे केले ते संपलेत, आता परत आपण पुरीचे गोळे करून घेऊया. म्हणजे काय होतं, पटकन असं करायला होतं, दोघी जणी असल्या पुरीला एक लाटून द्यायला एक तळून द्यायला, तर मग बरं पडतं, पटकन असे पुऱ्या होतात. आता ही पण पुरी मी घालून घेते.
आणि आज मुलांना सुट्टी आहे, म्हणजे आज रविवारच आहे, त्यामुळे सुट्टी आहे, तर सर्व मुलं खेळतेत बाहेर. आणि पुऱ्या बघा छान फुलतेत एकदम अशा. शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी गुढीपाडव्यानिमित्तची थाळी दाखवेल, म्हणजे पूर्ण जेवण. मस्त मटकीची भाजी केली झालेली आहे, आत्ता पण दाखवते तुम्हाला मी, ठेवले खाली. मस्त असे हा पुरीचा कलर चेंज झालेला आहे आणि पुऱ्या एकदम अशा फुलतेत एकदम मस्त. आता मी एक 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 पुऱ्या सर्व करून घेते. पुऱ्या मस्त फुलतेत, तुम्ही बघू शकता. इकडे मी एकीकडे लाटते आणि तिकडे अजिबात झारा वगैरे लावत नाही, काय नाही, तरी पटकन असे त्या वरती येतात. चांगला कडेने पुरी चांगली आपण तळून घ्यायची आहे, नाहीतर आहे ना कडेने कच्ची राहते पुरी. हे बघा मस्त झाले ते. आता मी श्रीखंडची रेसिपी चॅनलवरती आपल्या आहे. श्रीखंड मी बनवलेला आहे, 4 प्रकारचे श्रीखंड बनवले, केसर पिस्ता, इलायची फ्लेवरचा, आम्रखंड, अजून ड्रायफ्रूट श्रीखंड बनवलेला आहे. तर नक्की बघा, व्हिडिओ अपलोड केलेली आहे. आणि म्हणजे आम्रखंड करताना मी आमरस वापरलेला आहे. तर आमरस आहे ना तो माझा गेल्या वर्षीचा आमरस आहे. मी दरवर्षी आमरस साठवते त्याच पद्धतीने. तर तो आमरस कसा साठवायचा तर ती व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, आपल्या चॅनलवरती आहे. आणि तुम्ही पण असा वर्षभर आमरस साठवू शकता आणि हवा तेव्हा हवा तेव्हा तुम्ही. तर हे आता आपण पुऱ्या एक एक आपण लाटून घेत आहे. तूप लावायला पाहिजे. सकाळी पीठ मळून ठेवलंय, म्हणजे पूजा झाल्यानंतर लगेच पीठ मळून ठेवलं. आणि एकीकडे कुकर आणि मटकीची भाजी, बटाटे शिजवून झालेले आहेत. बटाट्याची भाजी, पिवळी बटाट्याची भाजी ना मुलं खात नाहीत, त्यांना तिखट घातलेली बटाट्याची भाजी पाहिजे. पण ही थोडीशी केलेली आहे. आता कटाची आमटी आहे तर त्यामुळे ते जमून जाईल. कटाची आमटी आणि पुरणपोळी मस्त अशी. आता हे तूप लावू आपण.
तूप आठवड्याला माझं आहे ना हे एवढं निघतं. हे भांडं आहे ना तेवढं, म्हणजे एक कुकरचा डब्बा आहे तेवढा, तेवढी साय आहे ना मलई दुधावरची, ती माझी साठते. तर मी एक हप्त्याने काढते तूप, मग ते तेवढं निघालेलं, त्याच्यामध्ये गुलाबजामुन तळून झालेत आणि आता तेवढं राहिलंय. सकाळी चपात्यांना लावते, मुलांना चपाती डब्याला केली का मग चपात्यांना लावायचं तूप. बघा मुलांचा आवाज येत असेल, मुलं खेळतेत बाहेर. तुमच्याकडे आज काय मेनू आहे, तुम्ही आज काय काय बनवले ते पण सांगा कमेंटद्वारे. हे बघा, अजिबात हात लावत नाही मी पुरीना, तरी पुरे मस्त अशा फुलतेत. गॅस थोडासा फास्ट केलेला आहे कारण तेल थंड झालेलं आहे. आता परत गॅस कमी करते, म्हणजे जास्त पुरी लालसर व्हायला नको. मीडियम करते गॅस. घरगुती तूप आहे ना ते चांगलं चांगलं असतं, म्हणजे बाहेरच्या तुपापेक्षा आपलं घरी तूप केलेलंच चांगलं. आणि छान पुऱ्या अशा फुलतेत माझ्या. पुरी फुलली किंवा पुरणपोळी, चपाती, भाकरी अशी फुगली ना की मग आपल्याला एक आनंद होतो की आपण काय जे म्हणजे पीठ जर मळलेलं आहे तर ते पीठ चांगलं मळलं गेलेलं आहे, तर ते आपल्याला एक समाधान होतं. आणि ह्या पुऱ्या अशा फुलतेत तर भारी वाटते. चिमण्यांचा आवाज येतोय आमचा. इथे पीठ लावलेलं नाही आहे मी, पीठ लावल्यामुळे आहे ना तेल खराब होतं, बाकी काही प्रॉब्लेम नाही. हे बघा पुऱ्या मस्त अशा फुलतेत. आता पुऱ्या झाल्या की मग देवाला नैवेद्य दाखवायचा आणि मग जेवायचंय. बाकीची सर्व कामं झाली. संध्याकाळी मग गुढी उतरायची, नारळ वगैरे द्यायचा देवाला. संध्याकाळी देवाला प्रसाद दाखवायची, पेढ्यांचा प्रसाद दाखवलेला मी. आणि आता हे जेवण आहे नाही. आणि आता नाही, अभ्यास करून घे. हा आला ईशान खेळायला जाऊ करून, मधीच चान्स मारून घेतोय की खेळायला जाऊ. त्याला सांगितलं अभ्यास पूर्ण करून घे, कारण आता 2 तारखेपासून एक्झाम चालू होणार आहे मुलांची, म्हणजे बुधवारपासून. मग आता 2च दिवस राहिलेत, तर त्याला सांगितलंय वर्कशीट सोडून घे म्हणून. तर आलाय मधीच, जा पटकन करून घे, जा जेवायचे जा.
इंग्लिशची केले केलेलं.
हा पूर्ण कर इंग्लिशची आणि मग जा. पहिला पेपर आहे मराठीचा आणि मराठीचे अर्धी वर्कशीट झाले आणि लगेच हिंदीचं करायला घेत, इंग्लिशचं करायला घेते. मुलांचं असंच असतंय. मे महिन्यामध्ये गावाला जाणार तेव्हा पापड, सांडगे, बटाट्याचे चिप्स. बटाट्याचे चिप्स जास्त करून नाही खात, पण 1-2 किलो, 1-2 किलो नाही, 5 किलोचे करायला लागतील, कारण 1-2 किलोचे ते लगेच संपतील. म्हणून तर मी थोडेच करणार आहे. आणि साबुदाण्याचे पळी पापड पण करणार आहे. उपास फक्त माझा एकटीचा असतोय, त्याच्यामुळं एकटीला एवढं काय लागत नाही, म्हणून तर जास्त करणार नाही आहे. फक्त द्यायलाच लागतं मला, इकडे तिकडे, ह्याला दे त्याला दे, सर्वांना दे. दिलं की नाही की समाधान, बाकी काही नाही. आणि मस्त अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या आपल्या आता होत आहेत. आणि ह्याच्या आहे ना मला चपात्या पण बनवायच्यात, कारण आहे ना आमच्या घरात एक माणूस आहे की त्याला पुरी आवडत नाही, चपात्या पाहिजे त्याला. पुरी खाल्ली की डोकं दुखतं, तेलकट असतात म्हणून तर मग चपाती करायची त्याला. मग आता हे पुरी झाली की मग चपात्या करेन. आणि तुमच्याकडे असं का लास्टला जर म्हणजे वडे, पुरी किंवा तळणीचा काही पदार्थ असला ना, तर मग लास्टला जी पोळी किंवा पुरी असते ना, तर ती बाजूला ठेवतात. म्हणजे मम्मी किंवा पप्पा असे खातात, म्हणजे आपण नसते खायचे. तर असं आहे का, निकावणं बोलतात ते तिथे, म्हणजे त्या पुरीला किंवा चपाती, म्हणजे वडे, तळणीचा जो असतो ना वडे, घारगे, हे असं केलं ना तर त्याला बोलतात निकावणा. आमच्या इथे बोलतात निकावणा. तर तुमच्या इथे आहे का? तर मी आता ह्या ह्याच्या आहे ना 2 चपात्या बनवणार आहे आणि एक निकावणा म्हणून तर एक छोटी पुरी बनवणार आहे. तर त्याला बोलतात निकावणा, निकावणी पुरी अशी बोलतात. मग ती थोडी छोटीच बनवते, म्हणजे ती ओळखायला येईल. आणि आता मस्त असं हे बघा, छान पुऱ्या फुगतेत, एकदम अशा भारी झालेल्या आहेत पुऱ्या.
झालेल्या आहेत पुऱ्या. आता एक निकावणं आहे ती म्हणजे लास्टची जी पुरी आहे तर ती आपण करून घेऊया. हे बघा, ही लास्टची पुरी छोटी केली आहे तर ती करून घेतली. आता ह्याच्या मी चपात्या करून घेणार आहे. 2 चपात्या होतील आणि एक छोटी चपाती होईल, तर ते चपात्या करून घेणार आहे. आता मी गॅस बंद करते.
मम्मा झाली रेसिपी.
झाली? थांब 2 मिनिटं, आता जेवूनच जायचं.
खेळायला.
पुरी झालेली आहे छान अशा. हे बघा, आता ही निकावणी पुरी ती बाजूला ठेवायची, कारण ह्या मोठ्याच केलेल्या आहेत, तर ह्याच्यामध्ये काय ती ओळखायला येईल म्हणा, पण निकावणी केली की बाजूला ठेवतात. आणि ह्या अशा पद्धतीने ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, मस्त फुगलेल्या आहेत की नाही टम्म अशा. तर चला आता आपण, मला आता जेवायला द्यायचंय मुलांना पण, आणि फोन पण एक येऊन गेला तर फोनवर बोलते आणि जेवायला वाढते आणि सर्व चपात्या पहिला करते आणि लाईव्ह बंद करते. आता तुम्हाला जर पुऱ्यांची बघा मस्त असे पुऱ्या झालेल्या आहेत. आणि ते तुम्हाला मी दाखवते पुरणपोळी आमची, म्हणजे आमच्या बाजूला आहेत ना नेहमी पुरणपोळी कटाची आमटी भरपूर अशी बनवतात. कटाची आमटी आमची फेमस आहे आणि एकदम छान असते हा. तुम्हाला दाखवते मी, हे बघा मस्त कटाची आमटी असते. कटाची आमटी दुसऱ्या दिवशी चांगली लागते, मग उद्या परत एवढी वाटीभर आमटी आम्हाला मिळणार आहे, कारण त्यांना माहिती आहे की आम्हाला कटाची आमटी आवडते. ते सातारकडचे आहेत ताई. तर मस्त असे भजी आणि पुरणपोळी. आता पुरणपोळी पण आहे, श्रीखंडपुरी पण आहे. श्रीखंड तुम्हाला दाखवते मी बनवलेलं. हे बघा श्रीखंड, ह्यातलं अर्ध सर्वांना म्हणजे देऊन झालं, 4-5 डबे गेले श्रीखंडचे. हे फ्रूट खंड म्हणजे ड्रायफ्रूट मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे, मिक्स ड्रायफ्रूट, 4 प्रकारचे श्रीखंड बनवलेले. तर हे बघा केशरचा कलर अजून आहे ह्याच्यामध्ये आणि ड्रायफ्रूट्स हे बघा केशरचा कलर बघा तुम्हाला दिसू शकतो, छान केशरचा कलर यामध्ये उतरलेला आहे. तर आता हे श्रीखंड, पुरी आणि मटकीची भाजी, बटाट्याची भाजी, डाळ भात, अजून पापड आणि वडी, आळूवडी. अजून सांगते तुम्हाला की हे आहे काकडी आहे, एवढं जेवण आहे. तर चला तुम्हाला मी दाखवते. हे बघा तुम्हाला मी आता जेवण दाखवते छान असं. इथे डाळ केलेली आहे, भात केलेला आहे. थांबा एक मिनटं, एकावर एक ठेवलेलं आहे.
हे बघा, मस्त तुरीची आणि मुगाची मिक्स डाळ केलेली आहे आणि मटकीची भाजी. तुम्हाला बोलली ना, मस्त कलर आलेला आहे बघा, एकदम भारी तरी एकदम मस्त आले. थोडंसंच तेल घातले तरी पण बघा मस्त असं. आणि ते डब्यातून मी चटणी काढून ठेवलेली आहे, तर कारण डब्बा मला द्यायचा होता तर मी चटणी त्याच्यात काढून ठेवलेली आहे. आणि भात केलेला आहे इथे, हे पापड तळलेत, पापड तळलेत आणि श्रीखंड, एवढं जेवण आहे. तर चला आता आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.